बोला ना ताई.
हा, तर आजचा जो अनुभव सांगणार आहे ताई, तो मी म्हणजे माझं ट्रॅव्हलिंग कसं सुरू झालं आणि एकटं कसं मला त्याची आवड आणि माझ्यावर प्रॉब्लेम्स कसे आले आणि त्यातनं मी कसं परमेश्वरानं मला
हं. हां, हां. हां, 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 हां. हां, हां. हां.
बरं कसं त्यातनं बाहेर काढलं हे मला सांगायचंय.
हां, हां, हां. हां.
म्हणजे ते सेवेकऱ्यांना पण त्यातनं खूप ताई हे असतं, मिळेल त्यातनं.
बरोबर. बरोबर, बरोबर. हं.
तर मी सर्व सेवेकरी दादा आणि ताईंना सांगते, ही गोष्ट साधारण 2006 सालची आहे.
हं, हं. अच्छा. हां, हां.
तर त्यावेळी माझी कल्पना मागच्या वेळी शेअर केलंय का नाही की माझ्या पतीचं मणक्याचं ऑपरेशन झालं.
नाही शेअर केलं तुम्ही ते अजून.
नाही काय ते कधीतरी करेन मी.
हं. हं.
आणि त्यामुळे त्याने नर्व कॉर्डमध्ये दादा साधारण 69% नर्व कॉर्ड ब्लॉक होता.
हं. अरे, अरे, अरे!
मग ते सगळं ऑपरेशन वगैरे झालं व्यवस्थित वगैरे.
हं.
6 महिने त्यांचा बिझनेस होता, तर 6 महिने बेड रेस्ट पाहिजे होती त्यांना.
हं. अरे बापरे! हां.
तर मग ते नंतर तो डिटेलमध्ये ताई कधीतरी शेअर करेन मी तो अनुभव.
हं, हं. हो, हो.
तर ते झाल्यावर ताई मग त्या काळामध्ये मी मालवणला होते 2003 ते 6 या कालावधीमध्ये.
हं. हां, हां.
तर ताई मला खूप फिरायची आवड होती.
हां, हां. हो, हो, हो.
म्हणजे आणि नंतर काय झालं, माहेरी माझे वडील भारतामध्ये सगळीकडे जाऊन आलेले, आजोबा आजी वगैरे त्यांच्यासोबत आम्ही फिरलेलो.
हो, हो.
पण सासरी माझ्या कसं होतं, माझे सासरे लवकर वारले आणि त्यामुळे सासूबाईंना माझ्या जबाबदारी आली म्हणजे
हं. अच्छा. हं. हो, हो.
पण त्यामुळे त्यांना काय झालं की फिरायला जायचं म्हणजे बॉम्बे टू आपलं गाव, गाव टू बॉम्बे असंच आहे.
हं. एवढंच माहिती आहे. हां.
हा, एवढंच माहिती आहे. म्हणजे आपलं आपण कसं पिकनिकला बाहेर जातो किंवा भारत पाहतो, वेगवेगळे लोक पाहतो वगैरे, तसं नाही.
हो, हो. हो, हो. बरोबर, बरोबर.
ते म्हणायचे की आता जायचं असेल तर आपल्या गावी जाऊ, शेतावर जाऊ, जिथं मोकळी जागा मिळेल वगैरे.
आई गं!
पण ते मला काय पटायचं नाही एवढं. तर कुठंतरी मला ते, कारण कसे माझी जडणघडण पहिल्यापासून बॉम्बेला झालेली, मुंबईला, आणि त्यांची जडणघडण खेडेगावात झालेली होती.
हां, हां, हां. हो, हो, हो. हां, ती तफावत येते थोडीशी.
हा, तफावत होती. आणि दोघंही इंजिनियर, आम्ही इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. पण ते कसं झालं त्यामुळे मग ते 6 महिन्यांनी त्यांनी हे केल्यावर मला एके दिवशी सांगितलं की हे बघ ज्योती, त्यांना 42व्या वर्षी हे झालं म्हणजे ऑपरेशन.
हं. हं. हां.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं मला की हे बघ ज्योती, तुला माहित आहे की तुला फिरायची आवड वगैरे, पण माझं आता मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे याच्यामुळे मी तर काय तुला फिरवू शकणार नाही, कारण मला स्वतःलाच लिमिटेशन्स आलेले आहेत.
हं. हं. हां. हां, हां,
मग त्यामुळे तू त्यातनं काय मार्ग काढायचा आहे तो बघ.
हां, हां.
मग थोडक्यात मी समजले की मी त्या दिवशी ठीक आहे म्हटलं, तुम्ही म्हणताल तसं की बाबा त्यातनं मार्ग काढ तू.
हां, हां.
तर मग मी त्यावेळी काय बोलले नाही.
हं, हं.
मी थोडक्यात म्हटलं की माझ्याबरोबर जे पती येणार आहेत माझ्यासोबत
हां.
ते आता नाही आहेत. म्हणजे असं त्यांनी सांगितल्यावर आपण जगातल्या कोणत्याही माणसाला फोर्स करू शकत नाही.
बरोबर.
ना मुलाला करू शकत नाही, ना पतीला करू शकत नाही, ना पित्याला.
नाहीच करू आणि.
मग त्यामुळे ताई काय होतं, आपले जे निर्णय घ्यायचे असतात ते आपणच स्वतः घेतले पाहिजेत.
हं.
आपल्याला या या आयुष्यात काय पाहिजे.
बरोबर आहे अगदी.
आणि मग त्यावेळी मी ताई मग थोडंसं मला दुःख वाटलं त्या काळात.
हं.
परत मालवणला मी गेले आणि मी झोपले आणि सारखं माझ्या डोक्यामध्ये एकच विचार की माझे पती असे म्हणाले की आता तुझं तू बघ, मला शक्य होणार नाही.
हां. हां. हं.
आणि त्या काळातही मी 35-36 वर्षाचे होते. मग आयुष्यभर मी नुसतं काय नोकरी करणार, मला फिरायला नाही आवडत.
आई गं!
मला सगळीकडं भारत बघायचा आहे, मला परदेश बघायचा आहे, मला वेगवेगळ्या लोकांना भेटी द्यायची आहे, त्यांची रहन-सहन बघायचं आहे, सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत मला.
बरोबर, बरोबर.
मी त्याच्याशिवाय नाही राहू शकणार.
बरोबर. बरोबर.
आणि 2-3 दिवस माहीत नाही माझ्या आणि तो विचार माझ्या ताई अंतरात्म्यामध्ये कुठेतरी हे झाला वाटतं.
हं. हां, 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 हां.
म्हणजे तो गेला काहीतरी. मी म्हणजे थोडक्यात मी थोडं त्या दिवशी माझी कल्पना आहे, ज्या दिवशी त्यांनी सांगितलं त्या दिवशी 2 दिवस मी हमसून हमसून रडत होते.
आई गं!
म्हणजे की बाबा मला असं बंधनात जीवन नाही जगता येणार म्हणून. आणि मी बरं भाऊ किंवा भाऊ त्याच्या बायको बरोबर जाणार, आई वडिलांच्या बरोबर जाणार आणि बाकीचे जे ट्रॅव्हल्स आहेत म्हणजे ते जे मला पाहिजे ते दाखवणार नाही.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं. हां.
ते ट्रॅव्हल्स लोक काय करतात, त्यांना पाहिजे सगळ्यांच्या बरोबर ते दाखवतात ना.
बरोबर. बरोबर, हां.
मग अशा वेळी काय करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने विचार केला ताई.
हां.
आणि मी एके दिवशी म्हणजे असं 8 दिवसांनी मला एक म्हणजे मला असं दररोज पहाटे जाग यायची, असं मला वाटायचं की रडतंय कोणतरी, असं साधारण म्हणजे रडण्याचा आवाज यायचा मला, म्हणजे झोपेमध्येच मला स्वतःला की रडतंय असं कोणतरी वाटायचं.
अरे बापरे! <unintelligible> हां, हां. हं.
तर मग 2, 3, 4 दिवसांनी, 5 दिवसांनी केलं तर मला समजलं की माझं अंतर्मन रडतंय.
आई गं!
मग त्यामुळे मी म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये एक तर मला मला स्वतःला दुःखी करून मला दुनियेचा स्वर्ग जरी दिला तरी मला तो नको आहे.
हं. बरोबर आहे.
हां, अशा वेळीमध्ये मग मी अशा वेळी दत्तात्रय, तुम्हाला मी कालही मी सांगितलेलं की काळ्या दगडाच्या जी मूर्ती देऊळ आहे मालवणला बाजारपेठेमध्ये, तर तिथं गेले दुसरे आणि त्याला म्हटलं दत्तात्रया तुम्हीच काहीतरी मार्ग काढा म्हणून.
हो, हो. हं, हं.
ताई मी दत्तात्रयांचं नाव घेते कारण त्यावेळी मी स्वामी सेवेमध्ये नव्हते.
हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
हां, त्या काळामध्ये मी नव्हते आणि शिवाय दत्तात्रय हे स्वामींचेच स्वामी दत्तात्रयांचेच अवतार आहे.
बरोबर. बरोबर आहे. हो, हो, हो. हो, हो. अगदी.
त्यामुळे आणि मग मी त्या दिवशी मला काय कळलं नाही आणि बरं जवळ साधारण सप्टेंबरचा हे होता, सप्टेंबरचा महिना होता तो.
हं. हं, हं. हं.
आणि मी असा अभ्यास उद्या मुलांना शिकवायचा म्हणून असं हे करून वाचत वाचत कधी झोपी गेले मला समजलंच नाही.
हं. अय्या! हां.
आणि त्यावेळी मी क्वार्टर्समध्ये एकटी राहत होते. माझे पती होते ते मुंबईला होते.
हां, हां.
आणि मग झाल्यामुळे मग असं मला हे झाल्यावर मला एक असा तेजपुंज असा पुरुष स्वप्नामध्ये आला.
हां, हां.
आणि तो म्हणाला, हे बघ ज्योती, परिस्थिती तुला काय बदलता येणार नाहीये, पण तू सगळ्यांवर मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की देवानं तुझा हा सुंदर देह तयार केलेला आहे, सगळ्या गोष्टी तुला दोन नाक, तुला एक नाक आहे, दोन डोळे आहेत, पाय आहेत वगैरे, मग तुला दुसऱ्याची काय गरज आहे, तू स्वतः का नाही?
हां, हां. <chuckles> हां, हां. <chuckles> हां.
त्याने सांगितलं की त्यानं माझ्याकडं बोट दाखवलं आणि म्हटलं ज्योती तू स्वतः का नाही, तुझ्याकडं आता फक्त दोनच मार्ग आहे.
हां. हं.
एक तर तुला स्वतः धीट बनावं लागेल,
हां.
खंबीर बनावं लागेल, तुला फिरायचं आहे ना, मग तू स्वतःवर दुसऱ्यावर अवलंबून राहणे, तू उठ आणि बाहेर जा आणि फिरायला जा म्हणाला.
हं. हां, हां.
ते कोण तुझ्या बरोबर मी स्वतः आहे म्हणाले.
हां.
तर नाहीतर एक गोष्ट आहे, तेवढे जर तुझ्या अंगात
हं. हं.
हे नाही, रग नाही किंवा काय म्हणतात आपण त्याला, तुझ्या अंगामध्ये तेवढं हे काय आपण म्हणतो काय ते, हा हिंमत नाही आहे, तर मग कुठून कुठून आयुष्य तुझं हे कर, तुझं हे दोन गोष्टी आहेत तुझ्यामध्ये, तू विचार कर.
हिंमत. हिंमत. हं. हं. हां.
आणि त्या याच्यामध्ये तर नाही, आणि मी जोरात ओरडले की नाही नाही नाही, मी माझ्यात हिंमत आहे, हिंमत आहे. आणि मी जोरजोरात असं हात आपटायला लागले, पाय आपटायला लागले आणि बरोबर हात माझा आपण पलंगावर झोपतो ना त्याच्यावर आदळला. मी म्हटलं बा हे माझं स्वप्न आहे वाटतं. <laughs> हे माझं स्वप्न आहे असं.
<chuckles>
पण मग ताई हे स्वप्न पहाटेच्या वेळेला होतं. आणि जो नंतर विचार केला की जो स्वर माझ्या स्वप्नामध्ये जो पुरुष आलेला होता तो माझा अंतरात्मा होता आणि मला जागं करण्यासाठी त्यानं हे केलेलं होतं की बाबा तू जागी हो आता.
हो. हां.
आणि ताई तुम्हाला विचार करेन, त्यानंतर मी संधी शोधायला सुरुवात केली. विदाऊट कुणाचाही एक पैसा न घेता संधी हे केल्या ताई.
हं. हं.
माझ्या पतीशिवाय मी 19 ट्रिप्स केल्या ऑल ओव्हर इंडिया.
बापरे!
19 ट्रिप्स केल्या ताई. एकेका वर्षामध्ये मी ताई 3-3, 4-4 ट्रिप्स केल्या ताई.
कमाल, कमाल. बापरे, बापरे! कमाल.
हो, मग ते हां. आणि याच्यामध्ये नंतर मी कधी मला चुकले, मी माझं सामान चोरीला गेलं, पैसे संपले, वडिलांना सांगितलं पैसे खूप अपॉर्च्युनिटी म्हणजे संकट आली, पण मी बदले नाही.
हां. हं.
आणि ना माझ्या वडिलांना मी कधी म्हटलं की माझ्याबरोबर या, ना माझ्या भावांना मी म्हटलो की मला तुमच्यासोबत यायचंय म्हणून ताई.
अरे. आई गं. आई गं.
आणि आता तर त्याच्यानंतर मी परदेश पण हे केली, परदेशी ट्रिप पण केलेली आहे.
हं. अरे बापरे! एकटीने?
म्हणजे आता मी ताई नेपाळला जाऊन आले ना. आता डिसेंबरमध्ये प्लॅनिंग फॉर श्रीलंका किंवा याच्यामध्ये.
हो, हो, हो. बरोबर. छान आहे, छान आहे ताई.
त्याच्या आधी मी हा ताई, आणि त्याच्या आधी मी 97ला तोही अनुभव शेअर करेन. मी हाँगकाँगला गेलेले होते मी 1997ला.
अरे वाह!
तिथं 15 दिवस राहिलेले होते ताई मी.
हां, हां, हां. अरे वाह!
तर हो हो हो. तर मग ताई
एकट्याच गेलेल्या की टूरतर्फे?
नाही नाही, म्हणजे टुगेदर असं.
अच्छा. हं.
मग ते ताई असं या गोष्टीवरून आता तर मी इतकी खूप जवळजवळ किती मोजता नाही येणार आहे, ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे मी आता सुद्धा एकदा फक्त मी विचारते माझ्या पतींना, तुम्ही येणार आहे?
हां.
नाही?
<chuckles>
ठीक आहे, ओके, I am going.
अरे वाह!
मला आणि मी पण असं पण म्हणत नाही की मला निरोप द्यायला या.
<chuckles> हं. अगो बाई!
फुलगुच्छ घेऊन मी जेव्हा येईन त्यावेळी फुलगुच्छ घेऊन माझं स्वागत करा.
आई गं. <chuckles> ग्रेट.
आणि आता तर ताई माझ्या आता तर तुम्हाला माहित आहे, तुम्हाला मी शेअर केलेलं होतं, नेपाळमध्ये माझे स्वामी माझ्यासोबत होते.
हो. हो, हो, हो.
सगळीकडे माझे स्वामी माझ्यासोबत होते ताई.
आई गं! खरंच.
आता तुमच्या याच्यामध्ये कोणीतरी फोटो केलाय बघा, बद्री केदारनाथ का त्याच्यामध्ये ते स्वामींचं असं चित्र धरलेलं आहे.
हो, हो, हो.
मला माहित नाही ते कोण जाऊन आलंय, पण सुंदर आहे चित्र.
हां, हां, हां.
मग आता मी जिथं जिथं जाईन तिथं स्वामींचा फोटो माझ्यासोबत असेल ताई.
अरे वाह!
आणि म्हणजे शेअर करेन मी, अजून पुढं आयुष्य आहे भरपूर.
हां.
तर मग सेवेकरांना मी एवढं विनंती विनंती करेल की तुमच्या आता आयुष्य हे खूप छोटं आहे.
हं.
तुम्ही विचार करू नका की पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हो. हं.
पैसा आहे, तुम्हाला स्वतंत्र आहे, तुम्हाला हे, पण तुमच्या मनातलं आयुष्य तुम्ही जगले नाही तर सगळ्याचा काय उपयोग तुम्हाला?
हं. हं. बरोबर आहे. हां.
त्यामुळे तुम्हाला असं जर समजा मागे वरून पाहिलं तर तुम्हाला दुःख होता कामा नये की मी त्यावेळी मी असं आयुष्य जगले असते तर.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता ताई मी असं आयुष्य त्यानंतर जगले की मला माझ्या देवा झोपताना एकच प्रार्थना असते की मी तुझी खूपच आभारी आहे आणि मला तू या जन्मामध्ये जे काय पाहिजे होतं तू फक्त माझ्या बरोबर राहा.
हं. हो, खरंच आहे, खरंच आहे.
जे मला या जन्मामध्ये पाहिजे ते सगळं मी मिळवेन.
हं, हं, हं.
बरोबर.
आणि मी काय मागणार नाही तुझ्या समोर की कारण माझ्याकडे गट्स आहेत.
हो, खरं आहे.
हा, मी स्वतः गट्स आहेत माझ्यामध्ये आणि ते मी मिळवणं माझं काय असं फार नाही आहे की माझी अपेक्षा फार नाही आहे की मी फार ज्या गोष्टी माझ्या आवाक्यात आहेत ते मी करेन.
बरोबर. हं, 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 हं.
आणि आता तर मला मला माझे स्वामी मिळालेत ना, त्यामुळे ताई मग म्हणजे काय काय वेळा मी आणि सेवेकरांना हे सांगेन की आपलं
हं. हं. हं.
ज्यावेळी आपले प्रॉब्लेम्स होतात ना, त्यामध्ये खूपसे प्रॉब्लेम्स आपण स्वतःच आपल्या विचारसरणीनं आपण निर्माण करतो आणि त्या प्रॉब्लेम्समध्येच त्याचं प्रश्नाचं उत्तर असतं.
हो, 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 हो.
बरोबर, बरोबर. मी शेअर करते.
आणि ते प्रॉब्लेम ताई मला अनुभव आहे ना, आणि ते प्रॉब्लेम्स आहेत ना जे आहेत ना, आपण शांत डोक्यानं विचार करायचा त्याच्यावर आणि आपलं त्यामधले उत्तर शोधून काढायचं आणि परमेश्वर आपल्याला आपलं पाऊल पुढं टाकलं ना, ज्यावेळी मी त्यावेळी ठरवलं, मी वडिलांना एवढं सांगितलं, मी आता मी हे नाही, मी निघाले.
हं. हां. हं. हो. हं. अगदी, अगदी. हं.
पहिली ट्रिप मी केली कुठं, पहिली ट्रिप मी माझी कल्पना आहे कलकत्त्याला केली.
हां.
तर त्यावेळी ते कॅलिपॉंग वगैरे तिकडं गेलेले.
अच्छा.
त्यावेळी तरी मी एक नाही 27 days I was alone travelling.
हं. हं. बापरे!
हां, तर सगळं. मग अशा वेळी मी फक्त एक गोष्ट सांगितली, मी संध्याकाळी फोन करायची की I am okay, मी आता काळजी करू नका, मी आहे, सेफ आहे.
हं. हं. हं, हं. हां, हं.
मग एक फोन पतीला, एक माझ्या वडिलांना, बस.
हं, हं. हं.
बाकी या ताई.
<unintelligible> मी शेअर करते म्हटलं. आज एक फॉरेनचा पण कॉल येतोय.
हां हां, ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.